नमस्कार मित्रांनो, मी हर्षलमध्ये स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कामाला गेलेलो भाऊ आणि वरुण ठाकूरचा कॉल आला की येतोस का एकवीरा येत चालेल. बोललो ठीक आहे, येत तर चाललोच. पण आलं तर मस्तपैकी हुकानं घेत एकवीरा आईचे चाललेलो आहे, आयलो आहे आहे चाललो बोलत चाललेलो सुसाट एकदम मस्त, एकदम पावसाचा आणि वाऱ्याचा आनंद घेत मस्त निघालो. पटापट पोचते कधी असं झालेलं. आणि फायनली एकवीरा आईच्या इथून एंट्री मारली आणि एकवीरा आईच्या इथे एंट्री मारली बाहेर, बाहेरून एंट्री मारून आत- आतमध्ये गेलो आणि गाडी आम्ही इकडून टाकली शॉर्टकट, वरतून रोड गेला आपला एकवीरा आईजवळ तिकडून. आणि इथून एकवीरा आईचा सीन भारी दिसत होता, एकदम खूप छान दिसत होता. आणि पटापट एक बरी गाडी लावली आणि धावत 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 निघालो, कारण वेळ झाला होता. आणि मित्रांनो पायऱ्यातून यायला जमलं नाही, कारण वरती बँजो आमचा गेला होता, म्हणून पटापट जायचं होतं आणि वरूनला वाजवायचं होतं. म्हणून पटापट धावत धावत निघालो. दुकानांचा थोडासा सीन घेतला आणि गेलो ते म्हणजे वरती पो गेलो डायरेक्ट धावत धावत. मस्त दुकानांचा सीन वगैरे चांगला घेतला. फुल म्हणजे गर्दी होती पण एवढी पण गर्दी नव्हती. आणि पोचलो तर बघतोय तर काय जल्लोष फुल चालला होता जोरात जोरात एकवीरा आईच्या दारात. आणि इथं आल्यावर सर्व काही सुख भेटतं. तर इथं आलो आणि फुल जल्लोष चालला होता. मी पण नाचलो आणि मस्त ही पण पब्लिक नाचत होती खूप. तर नाच नाचलो नाचलो इकडे बघतोय तर बँजोवाले पण फुल धमाल करत होते. तर जरासा त्यांचा पण सीन घेतला, थोडासा नाचलो, एन्जॉय एन्जॉय केला. कसे वाजवतात ते पण बघितले आपण. आणि आपल्या इथले चिंचोटीचेच बँजोवाले होते, आपले सर्व मित्र होते. तर नाचलो बिचलो आणि बोललो आता जाऊन येऊया म्हणजे आईच्या मंदिरात. निघालो आईच्या मंदिरात जायला, एंट्री मारली पटापट. कधी आईचा चेहरा दिसतोय असं होत होतं मनात, एकच भावना येत होती, आईचा चेहरा कधी दिसतोय. आणि आज गर्दी नसल्यामुळे मला व्हिडिओ पण आईचे पूर्ण भेटला म्हणजे काढायला, नाहीतर काढून देत नाही. त्यामुळे आज गर्दी नसल्यामुळे व्हिडिओ पण मला काढायला भेटला. मस्तपैकी दर्शन बिर्शन केलं मस्तपैकी, आईला बोललो सुखरूप ठेव सगळ्यांना. आणि आलो आणि परत त्याच जल्लोषात नाचायला लागलो. मस्त हा पियानो वाजवत होता, याची व्हिडिओ घेतली मस्त जोरात एकदम. आणि आईचंच गाणं लागलं होतं, त्याच जल्लोषात फुल परत नाचायला लागलो, नाचलो. बँजोवाले पण आपले खूप राडा करत होते आणि आपला वरुण ठाकूर पण काय ऐकत नव्हता. आणि वरुण ठाकूर आपला खास मित्र आहे आणि हे पण आहेत ते आपले मित्र आहेत. आणि फुल जल्लोषात आपल्या ही चिंचपा चिंचोटी बॅ बँजो पार्टी आहे ही. इथे जर कुणाच्या ह्याच्यात वाजवायचं असेल तर नक्की या बँजो पार्टीला व्हिजिट करा मित्रांनो. तर मस्त वाजवतात मित्र आहे आपलेच आहेत सर्वजण मित्र आपले चिंचोटीतले आहेत, अलिबाग चिंचोटी. तर मस्तपैकी नाचलो बिचलो आणि फायनली वरुणला बोललो चला आता जाऊया. आणि एकवीरा आईचा इथला सीन जरासा घेतला, देवळावर फोकस मारला आणि नंतर आता बोललो चला आई येतो. तर आणि आईला बाय बाय बोलून निघालो ते म्हणजे घरी जायला. परत पुन्हा एकदा इच्छा होतच नव्हती घरी जायची, म्हणून परत एकदा आईकडे फोकस मारला आणि आईला परत बोललो, आई येतो बाय. आईला बाय बोललो आणि निघालो ते म्हणजे वरूनला बोललो चल बाय, आणि डायरेक्ट निघालो ते म्हणजे घरी जायला. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की.